लक्ष्मी बँकेच्या थकीत कर्जापोटी संबंधित कर्जदाराचा गाळा सील करण्याची कारवाई अवसायकांनी केली. अशीच पावलं समर्थच्या संचालक मंडळांनी उचलली तर ही बँक आजही वाचू शकते. पाहूयात वृत्तमालिका समर्थचा अनाकलनीय कारभार. नमस्कार सोलापूरकर हो. सोलापूरची लक्ष्मी बँक आणि आता सोलापूरचीच समर्थ बँक दोन्हींचं पतन इथल्या अर्थकारणाला हादरा देणारं ठरलंय. अर्थात ज्या पद्धतीनं लक्ष्मी बँक अंतर्धान पावली अगदी त्याच वाटेवर आता समर्थ बँक आहे. अर्थात संचालक मंडळाचा जो मनमानी आणि अनाकलनीय कारभार झाला तोच या बँकांना बुडवून गेला. यातही संचालक म्हणून ज्यांनी वाट लावली ते शेवटी नामा निराळेच राहिले. परिणाम सोलापूरकरांनी, खातेदारांनी भोगले. वाटोळं त्या सामान्य खातेदाराचं झालं. मनस्ताप सहन करावा लागला. समर्थ बँकेच्या ठेवीदार, खातेदार यांच्यावर आता अशीच वेळ आली आहे. बरं, तुम्ही म्हणाल की आज लक्ष्मी बँक आठवण्याचं कारण काय आणि आता नेमकं असं काय घडलं की ज्यामुळं लक्ष्मी बँकेची नोंद घ्यावीशी वाटली? तर या लक्ष्मी बँकेच्या बाबतीत कर्जाचं वारेमाप मनमानी पद्धतीनं वाटप झालं. ही कर्ज मोठ्या प्रमाणात थकीत राहिली, बँक बुडाली. अवसायक आता काम पाहतायत. या अवसायकांच्या नेतृत्वाखाली आज लक्ष्मी बँकेचे बडे थकबाकीदार बाळासाहेब आदेप्पा नांदुरे यांचा उत्तर कसबा चौपाड परिसरातील गाळा सील करण्यात आला. नांदुरे यांनी वीस लाखांचं कर्ज घेतलेलं होतं लक्ष्मी बँकेकडून. याची थकबाकी झाली एकतीस लाख. या महोदयांना वन टाइम सेटलमेंटसाठी बोलावलं तरी ते आले नाहीत, नोटिसा बजावल्या तरी प्रतिसाद दिला नाही. अखेर त्यांची अर्थात कर्जदाराची मालमत्ता सील करण्यात आली. उत्तर तहसील कार्यालय मंडल अधिकारी भीमाशंकर घुले यांनी ही कारवाई केली. हे एक उदाहरण आहे. आता मुद्दा असा आहे की समर्थ सहकारी बँकेचा एन पी ए पन्नास टक्क्यांच्या पुढे गेला. कर्ज वसुलीचं मोठं आव्हान आहे. अशा वेळी आज लक्ष्मी बँक अवसायिकांकडून ज्या प्रकारे कर्जदारांची मालमत्ता सील करण्यात आली आहे येते, त्याच पद्धतीनं समर्थ बँकेनं त्यांच्याकडील थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा उचलला तरी समर्थ बँक आजच्या घडीला वाचू शकते. ही महत्वाची बाब आहे. समर्थ बँक व्हेंटिलेटरवर आहे, कधीही तिचा श्वास बंद पडू शकतो.
मात्र कर्जदारांकडून वसुलीचा कडक पवित्रा आणि बडगा आजच्या घडीला जरी सुरू केला तरी समर्थ बँकेच्या जिवंत राहण्याच्या शक्यता वाढीस लागतात. समर्थ बँकेच्या व्यवहारांवर सात तारखेपासून निर्बंध आलेत. तिथून सगळ्या संचालकांनी आपली तोंड लपवली आहेत. एकही माईका लाल समोर येत नाहीये. बँकेचे अध्यक्ष असणारे दिलीप अत्रे सर्वांना धादांत खोटं बोलण्याचा सपाटा त्यांनी लावलाय. सुरुवातीला आठ दिवसात बँक सुरू होईल असं म्हणणारे हे महाशय आता पंधरा दिवसानंतर याबद्दल चकार शब्द काढत नाहीयेत. उलट नवा फंडा म्हणून त्यांनी नवे गुंतवणूकदार येणार वगैरे गप्पा मारायला सुरुवात केली आहे. अशा स्वप्नरंजनात राहण्यापेक्षा उठा आणि तुम्ही अर्थात समर्थच्या संचालक मंडळांनी केलेल्या अनाकलनीय कारभारापोटी एक एक थकबाकीदाराच्या मुसक्या आवळा आणि सामान्य खातेदाराचे पैसे परत करा अशी भावना या निमित्तानं लोक व्यक्त करतायत. या समर्थ बँकेच्या संचालकांच्या कारभाराची लक्तरं नुसती वेशीवर नाहीत तर साता समुद्रा पलीकडे पोहोचली आहेत. काही लाज यातून वाचवायची असेल तर कर्ज वसुलीची मोहीम त्वरित हातात घेणं महत्त्वाचं मानलं जात आहे. बाकी समर्थ सहकारी बँकेच्या कारभाराचे आणखीन काही पाढे उद्याच्या बातमीपत्रात.